नमस्कार, आज मी तुम्हाला उपवासाची बटाटा शाबू चकली दाखवणार आहे. त्यासाठी हा 1 किलो बटाटा घेतला आहे आणि हा मॅश उकडून घेऊन असा ह्या पुरणाच्या चाळणीतून खिसून घेतला आहे. आणि हे बघू शकता, हे बटाटा असा खिसून झाला आहे चांगला. आणि हा साबुदाणा, हा अर्धा किलो साबुदाणा आहे. हा अर्धा किलो साबुदाणा रात्रीचा भिजत घातलेला आणि हा साबुदाणा बघू शकता असा भिजलेला आहे चांगला मऊ. ते आता मी मळून घेते हे. बस चांगलं बारीक करून घ्यायचं साबुदाणा, असा चांगला मऊ भिजवायचा भरपूर पाणी घालून. 1 चमचा लाल तिखट टाकते, मिक्स करून घ्यायचं चांगलं. मीठ टाकते, हे मिक्स करून घ्यायचा बटाटा. आता ह्याच्यात साबुदाण्यात हा मिक्स करून घ्यायचा बटाटा. थांबा, दिसतंय का व्यवस्थित? हां, बस. हे अशा पद्धतीनं मळून झालेलं आहे पीठ आता आपलं हे. ह्याच्यात कुणाला आवडत असेल तर जिरे टाकू शकता, कोथिंबीर कुणाला आवडत असेल तर, पण आता आमच्या इथं उपवासाला कोथिंबीर वगैरे चालत नाही आहे, त्यामुळं हे मी लाल तिखट मीठ घातलेलं आहे याला. आणि आता मी हे मळतीये चांगलं, हे मस्त असं मळून झालेलं आहे.
हां.
झाकूया असं. बघा आता साबुदाणा असा मळून घेतलाय चांगला. हे पीठ खूप छान झाले, कलर पण चांगला आलाय. आता आपण ह्याची चकली घालून घेऊया. मस्त मळून घेतलेला आहे पीठ. आता पाण्याचा हात घ्यायचा आणि शेवग्यात भरून असं चकली घालायची.
अगं एवढा मोठा गट्टा.
अशा आपण चकल्या सोडायच्या. हे बघा, असं भरायचं हे. बस. हे बघा, अशा चकल्या सोडायच्या. आता वाकड्या तिकड्या कशाही आल्या तरी चालतात, असं काही नाही की गोलच आली पाहिजे.
झालं.
हे बघा, आपली तयार झाली आहे चकली. हे आता मी तुम्हाला तळून दाखवणार आहे चकली. मस्तच कलर आला ह्या चकलीला. हे आपला अर्धा किलो आणि 2 किलो बटाट्याची एवढी चकली झालेली आहे, बघू शकता. आता मी तळून दाखवते तुम्हाला. हे आता तेल आपलं तापलेलं आहे. चकल्या मी दाखवणार आहे तळून. मस्त चकल्यांना कलर आलाय असा, मस्तच फुलली आहे चकली. साबुदाण्याची चकली, साबुदाणा बटाटाची चकली बघू शकता.
व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, कमेंट्स कळवा, लाईक करा. धन्यवाद.
मस्तच हे बघू शकता किती छान अशा मस्तच फुल. हे बघा, अशी चकली तयार झाली आता ही मस्त.